श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे सोमवार आणि उद्या आहे श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी. तर आपल्या सर्वांचे असणारे गुरु, या ब्रह्मांडाचे चालक पालक मालक श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीच्या दिवशी आपण भरपूर त्यांची सेवा करत आहोत. प्र प्रत्येक केंद्रामध्ये अखंड नामजप यज्ञ सोहळा सुद्धा चालू आहे. पण उद्या आपल्या घरामध्ये सुद्धा आपल्याला स्वामींची सेवा करायची आहे. आपल्या घरामध्ये आपल्याला स्वामींना एक नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्याचबरोबर आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. आपल्या जीवनातल्या ज्या काही अडचणी आहेत, ज्या काही संकट, दुःख, दारिद्र्य आहे, तर ते दूर करण्यासाठी उद्याचा खूप प्रभावी हा दिवस आहे. या दिवसाच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्याचं जे पुण्य आहे तर ते नक्कीच आपल्याला मिळेल. तर बघा, उद्या दिवसाची सुरुवात म्हणजे आता झोपेतून उठल्यानंतर प्रथम तुम्हाला तुमच्या अंथरुणावरती बसायचं आहे. त्यानंतर दोन्ही हात आपले एकमेकांना घासायचे, डोळ्याला लावायचे आणि त्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांचं तुम्हाला स्मरण करायचं आहे. तुमची जी रोजची प्रार्थना असेल ती प्रार्थना करायची आणि त्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांचं तुम्हाला स्मरण करायचं आहे. आता हे सर्व झालं की आंघोळीसाठी जायचं आहे. आंघोळीमध्ये थोडंसं गंगाजल टाका, ते पाणी जे असतं त्यामध्ये थोडंसं गंगाजल टाका आणि त्याने आंघोळ करा. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत करत तुम्हाला गंगाजल टाकायचं आहे आणि त्यानंतर आंघोळ करायची आहे. आता हे सर्व झालं की त्यानंतर लगेच आपली जी रोजची देवपूजा असते तर ती देवपूजा तुम्हाला करून घ्यायची आहे. आणि जर उद्या जमलंच तर घरामध्ये एक श्री स्वामी समर्थ महाराजांचं जे स्वामी चरित्र सारामृत हा जो ग्रंथ आहे तर त्या ग्रंथाचं एक पारायण, म्हणजेच त्या ग्रंथामध्ये एक ते एकवीस अध्याय असतात. हे अगदी छोटे छोटे अध्याय असतात. हे एक ते एकवीस अध्याय तुम्हाला एका वेळेस एका मांडणीमध्ये बोलायचे असतात. हे जर तुम्ही म्हटले म्हणजे एक ते एकवीस अध्यायाचं जर पारायण तुम्ही केलं तर उद्या खूप छान याचे लाभ जे आहेत तर ते आपल्याला बघायला मिळतात. घरामध्ये ज्या काही वाईट शक्ती असतात ना तर त्या सर्व दूर होतात आणि स्वामींची आपल्यावरती कृपा होते. आता नाही तुम्हाला वाचन करणं शक्य तर अखंड तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. होईल तितका श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत राहा. काम करत असताना तुमच्या मनामध्ये उद्याच्या दिवशी कोणतेही वाईट विचार येणार नाही. फक्त आपल्या स्वामींचं स्मरण तुम्हाला करत राहायचं आहे. आता त्यानंतर तुम्हाला स्वामींना नैवेद्य अर्पण करायचं आहे. आता नैवेद्य कोणत्या आणि कशा पद्धतीने अर्पण करायचं आहे तर ते बघा.
तर तुम्ही हा जो नैवेद्य आहे आता तुम्हाला सकाळी जमलं तर सकाळी करा, नाही सकाळी शक्य तर संध्याकाळी जरी केलं तरीही चालेल. तर काय करायचं आहे बघा तुम्हाला, आता स्वामींना कोणकोणते पदार्थ सर्वात जास्त आवडतात तर ते प्रथम मी तुम्हाला सांगते. त्यामध्ये कांद्याची भजी असते, त्यानंतर दही भात स्वामींना खूप आवडतो, त्यानंतर पुरणपोळी स्वामींना खूप आवडते, त्यानंतर बेसनचे जे लाडू असतात तर ते स्वामींना खूप आवडतात. तर मग तुम्ही आता उद्या तुम्हाला काय करायचं आहे नैवेद्यामध्ये बघा, बेसनचे लाडू, त्यानंतर पुरणपोळी शक्य झाली तर पुरणपोळी करा आणि त्यानंतर तुम्हाला कांद्याची जी भजी आहे तर ती तुम्हाला उद्या स्वामींना अर्पण करायची आहे. तर हा जो नैवेद्य आहे तर तो छान मस्त ताटामध्ये तुम्हाला सजवायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा नैवेद्य तुम्हाला स्वामींना दाखवायचा आहे. स्वामींना प्रार्थना करायची आहे की माझ्या घरातला हा जो नैवेद्य आहे तो तुम्ही ग्रहण करा. बेसनचे लाडू आवर्जून आवर्जून बनवा, नाही शक्य तर विकत तरी आणले तरीही चालतील. आता हे हा नैवेद्य दाखवला की त्यानंतर तुम्हाला उद्या सकाळी एक मंत्र म्हणायचा आहे. तर तो मंत्र म्हणजे जो दत्तमाला मंत्र आहे तर तो तुम्हाला म्हणायचा आहे. तुम्ही यूट्यूबवरती किंवा गुगलवरती सर्च करा तर तुम्हाला तो मंत्र लगेच मिळून जाईल. हा दत्तमाला मंत्र तुम्ही म्हणा, याचे नक्कीच फायदे तुम्हाला होतील. तर हा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.